बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. साक्री येथे श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले असून त्या कथा मंडपाचे आज भूमिपूजन श्री दिगंबर राजाराम पाटील, सौ सोनाली पाटील व बंटीभाऊ कायस्थ, सौ मोनिका कायस्थ, जयंत लक्ष्मण बागड यांच्या हस्ते श्रीफळ फोडून व टिकाव मारून करण्यात आले. सकाळी नऊ वाजता साक्री येथील सोमेश्वर महादेव मंदिरापासून भाविकांची भव्य शोभायात्रा निघून अंबापूर रस्ता सुरत हायवे जवळील श्री शिवपुराण कथा मंडपाच्या जागेवर आली. या ठिकाणी मंडप भूमिपूजन शिवभक्त दिगंबर राजाराम पाटील, सौ सोनाली पाटील, बंटीभाऊ कायस्थ व सौ मोनिका कायस्थ व जयंत लक्ष्मण बागड यांच्या हस्ते करण्यात आले. परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांची श्री शिवपुराण कथा दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान साक्री येथे संपन्न होत आहे. कथा अंबापूर रोड सुरत हायवे येथे संपन्न होत आहे.
महादेवांचं, गणपतीचं स्मरण करायचंय म्हणतात. आम्ही जे आज या ठिकाणी शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे ते सर्व निर्विघ्नपणे आमचं पार पडू दे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी आम्हाला निर्माण नको होऊ देऊ, असं सर्वांनी मनातल्या मनात देवाला, भगवंताला प्रार्थना करायची आहे. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचहितांस स्मरणित्यं वेदवाणीं प्रवर्तयेत्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्.
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
प्रार्थना ब्राह्मणद्वारः भद्रसुक्तमारवेत. हात जोडायचे. अदितिर्देौरदितिरन्तरिक्षमदितिं माता स पिता स पुत्रः.
विश्वे देवा अदितेः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वम्.
तं पत्नीभिरणु गच्छेम देवा पुत्रैर्भ्रातृभिरुत वा हिरण्यैः नाकं गृह्णानः. सुकृतस्य लोके तृतीय पृष्ठे अधिरोचने दिवः द्यौः
शान्ते.
नैवेद्याङ्करेण जो देवेभ्यः तपति जो देवानां पुरोहिता पूर्वोज्जो देवेभ्यो जातो नमुरुचाय ब्राह्मयतु गण नमस्कारं करोमि नमस्कारं समर्पयामि।
नाद मनशक्तीने जुळला पाहिजे. हर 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 हर, काहींना हाताचा त्रास. हर हर महादेव. जय श्री. विनंती आहे की आपण आता जागेवर बसून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर जागेवरती ते नियोजन केलं जाईल, पण एक पाच दहा मिनिटं विश्रांती बाळगूया. हर हर. क्षण असतो तो आणि दुसऱ्या टिकावाचा क्षण सारखाच असतो, पण मनोभावे आपण ते ठेवलं पाहिजे. रखरखत्या उन्हात बस उभं राहण्यापेक्षा सभा मंडपात येऊन बसा.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात चोवीस जानेवारी पंचवीस पासून तर एकतीस तारखेपर्यंत शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कथेच्या आयोजकांमार्फत आज भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सर्व पिंपळनेर आणि साक्रीतले किंवा साक्री तालुक्यातले सर्व भाविक या ठिकाणी हजर होते. मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे, त्या दृष्टीने आयोजक समितीने खूप मोठी तयारी केलेली आहे आणि सर्व गावातील परिसरातील लोकांचे आशीर्वादही या कथेला लाभत आहेत.
त्यामुळे ही कथा अतिशय सुंदर होणार आहे आणि बाबाच्या कृपेने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. ठिकाण साक्री शेवाळी फाट्यावरनं तीन किलोमीटर अंतर आणि अंबापूर रस्त्याला लागून बायपास फौजी पेट्रोल पंपासमोर बायपासला लागून कथा आहे. अतिशय चांगल्या जागेत आयोजन करण्यात आलेलं आहे. आज याचं भूमिपूजन संपन्न झाल्यानंतर आयोजकांनी समि आयोजक समितीने बैठक करून पुढील नियोजन हाती घेतलेलं आहे. धन्यवाद.
शिवर येथील
हा हा आला.
पंडित प्रदीपजी मिश्रा यांचं शिवपुराण कथेचं आयोजन साक्री तालुक्यात करण्यात आलेलं आहे. शिवपुराण कथा समितीतर्फे आज जागेचं सपाटीकरणाचं भूमिपूजन काम सुरू झालेलं आहे आणि कथा कशी यशस्वी होईल याकरता आज समिती सर्व सदस्य बसलेले आहेत. कथा त्याचं सगळं नियोजन, भोजन व्यवस्था असेल, पार्किंग असेल, सभा मंडप असेल, कथाचा मंडप असेल, याच्या सर्व नियोजन व्यवस्थित होणार आहे. सर्व भाविक तयारी लागलेले आहेत आणि ही कथा यशस्वी होईल आणि पंडित प्रदीपजी मिश्रा यांचा कथेचा लाभ आपल्या सर्व साक्री तालुक्याच्या नागरिकांना होणार आहे. सर्वांनी या संधीचा सोनं करावं आणि सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा अशी समितीच्या तर्फे सर्वांना विनंती करतो. श्री शिवाय नमस्ते.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.